समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वडूज आणि पुसेगाव या दोन मोठ्या गावात गेली दोन महिने ट्रॅफिक जाम ही रोजची समस्या झाली आहे. या प्रश्नाबाबत प्रशासनाने नागरिकांचा अंत पाहू नये असा सूर येत आहे. हुतात्मा नगरी वडूज तालुक्याचे मुख्यालय आहे. या शहराला गेल्या दहा वर्षात नगरपंचायतीचा दर्जा मिळाला आहे. ग्रामपंचायतीचे रूपांतर नगरपंचायतीत झाले आहे. तसेच या ग्रामपंचायतवर ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखालील सत्ता आहे. त्यामुळे गावच्या विकासासाठी दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा विकास निधी खर्च पडत आहे. मात्र अलीकडच्या काळात या विकास कामांमुळे नागरिकांची सोय होण्याऐवजी हालअपेष्टा भोगाव्या लागत असल्याची चर्चा आहे. वडूज गावातून दहिवडी कराड तसेच वडूज मायणी विटा सांगली, वडूज पुसेगाव सातारा, वडूज अंभेरी रहिमतपूर सातारा हे प्रमुख चार मार्ग जात आहेत. नगरपंचायत हद्दीत या चारही मार्गाची रुंदी योग्य प्रमाणात राहिली नाही. अनेक ठिकाणी छोटी मोठी अतिक्रमणे झाली आहेत. त्यातली त्यात छत्रपती शिवाजी चौक ते कातरखटाव रस्त्यावरील शेतकरी चौक या प्रमुख मार्गावर छत्रपती संभाजी चौकातील अनधिकृत टपऱ्या, अनेक ठिकाणी दुकानदारांनी रस्त्यावर लावलेले बोर्ड, समविषम पार्किंगचा अभाव, तसेच रस्त्यावर चारचाकी वाहनं उभे करून किरकोळ खरेदी अथवा हॉटेलिंग करणारी बाजीराव थाटाची प्रवृत्ती यामुळे वाहतूक कोंडी ही नित्याची समस्या झाली आहे. त्यातच ऐन दिवाळीत छत्रपती शिवाजी चौक ते हुतात्मा स्मारक या रस्त्यावर दोन्ही बाजूने पाणी पुरवठा योजनेच्या पाईपलाईनचे खोदकाम करण्यात आले होते. त्यावेळी जिल्हा बँकेच्या शाखेसमोर खोदलेला मोठा खड्डा अद्यापही बुजवला गेला नाही. आता मुख्य बाजारपेठ तसेच बाजारतळ ते शेतकरी चौक या रस्त्याच्या साईड पट्टीवर पाईपलाईनसाठी खुदाई करण्यात आली आहे. त्यामुळे गेले दीड महिना बाजारपेठेच्या रस्त्यावरील रहदारी ठप्प झाली आहे. तर दिवाळीत रस्ता बंद असल्या कारणाने अगोदरच तोळा मासा असणाऱ्या जुन्या मेन पेठेची अवस्था केविलवाणी झाली होती. साईड पट्टी खोदल्यामुळे बहुतांशी वाहने मुख्य रस्त्यावरूनच ये जा करत आहेत. पाणी पुरवठा ठेकेदाराने पशुवैद्यकीय दवाखाना, छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि अन्य एक दोन ठिकाणी मध्यभागीच मुख्य रस्त्याची चिरफाड केली आहे. तसेच शेतकरी चौक ते बाजार पटांगण या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. तसेच जुनी पाईपलाईन फुटल्याने सुमारे दोन तासांपेक्षा अधिक काळ रस्त्यावर पाणी वाहत असते. एका खड्ड्यात कायम पाणी साचून राहते. त्यातच सध्या साखर कारखान्याचा सीझन असल्याने ऊस वाहतूक वाढली आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी होण्याबरोबरच छोटे मोठे अपघातही घडत आहेत. चार दिवसांपूर्वी फुटपाथवरील एका वृद्ध चर्मकारास चारचाकी वाहनाची धडक लागल्याने पायास गंभीर जखम होण्याची दुर्दैवी घटना घडली होती. नूतन नगराध्यक्षा सौ स्वप्नाली गोडसे यांच्या पदग्रहण समारंभात मंत्री जयकुमार गोरे यांच्या सौभाग्यवती सौ सोनियाताई गोरे यांच्या समोर वाहतूक कोंडी आणि दीपावली सीझनमध्ये व्यापारी आणि नागरिकांच्या होत असलेल्या कुचंबणेबद्दल माजी सरपंच अनिल अण्णा गोडसे यांनी व्यथा मांडली होती. तर नगराध्यक्षांनी घेतलेल्या एका कार्यक्रमात ज्येष्ठ पत्रकार आयाज मुल्ला यांनीही नागरी समस्यांचा उहापोह केला आहे. अशीच परिस्थिती सेवागिरी नगरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुसेगाव या गावची झाली आहे. या गावात मुख्य चौक ते विसापूर फाटा या अंतरावर दररोज वाहतूक कोंडी होत असते. रस्त्यानजीकच्या चार दोन मिळकत धारकांच्या प्रश्नामुळे गेले कित्येक वर्षे रस्ता रुंदीकरणाचा प्रश्न प्रलंबित राहिला आहे. या संदर्भात काही समाज सुधारक गेली सहा महिने सोशल मीडियावर पोटतिडकीने भावना व्यक्त करत आहेत. मात्र गेंड्याची कातडी पांघरलेले प्रशासन त्यांना दाद देत नसल्याची चर्चा आहे. वडूज नगरपंचायतीचे कामकाज पैशातून सत्ता आणि सत्तेतून पुन्हा पैसा या दुष्ट चक्रात अडकले आहे. सत्तेच्या माध्यमातून केवळ पैसे कमवणे हेच काहींचे ध्येय आहे. त्यातूनच अलीकडच्या काळात हम करे सो कायदा ही प्रवृत्ती बळावत चालली आहे. वडूजकर नागरिक संयमी आहेत म्हणून संबंधितांनी गैरफायदा घेऊ नये. नागरिकांच्या भावनेशी खेळत बसलात तर एक दिवस उद्रेक होईल, असा इशारा माजी नगरसेवक तथा शिवसेना नेते शहाजीराजे गोडसे यांनी दिला आहे. मुख्याधिकाऱ्यांनी खमक्या भूमिका घेण्याची गरज. वडूज शहरातील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी मुख्याधिकाऱ्यांनी आठवड्यातून एक दोन वेळा शहरातून फेरफटका मारला तर त्यांच्या निदर्शनास नागरिकांच्या गैरसोयी येतील. समविषम पार्किंग तसेच रस्त्यावरील अतिक्रमणे, दुकाने आणि शुभेच्छा दर्शक फ्लेक्स फलक यांची पाहणी करून साताऱ्याचे माजी मुख्याधिकारी अभिजित बापट यांचा आदर्श घेऊन वडूजचे मुख्याधिकारी सतीश चव्हाण यांनीही खमक्या भूमिका घेण्याची मागणी नागरिकांतून होत आहे.
इथलं आपण गावामध्ये इतकी गर्दी होती, ती महत्त्वाचं आपण केलं पाहिजे. त्याचबरोबर गा बऱ्याच समस्या आहेत, गटराच्या आहेत. आत्ता आपण पेठेत बघितलं, नागरिकांना भरपूर त्रास झालेला आहे, कारण ऐन सणाच्या यामध्ये आता पण काम चालू होतं, त्यामुळं नागरिक बऱ्यापैकी नाराज आहेत. कारण सुरू येतो आम्ही आपण उभं असताना माणसं बोलत असतात, बाबा हे आत्ताच काम करायला नको होतं असं तसं, तर आपण त्याकडे सगळ्या गावाकडे लक्ष द्यावं.
मॅडम, तुम्ही आता या नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदाचा पदभार स्वीकारला. खरं तर त्या दिवशी आपला सत्कार समारंभ झाल्यानंतर राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री खरं तर जयकुमार गोरे भाऊ आणि सोनिया वहिनींनी वडूज शहरातल्या अडीचशे कोटींच्या ऐवजी पुढच्या वर्षभरात वडूज शहरातील विकास कामं पाचशे कोटींच्या वर गेली असतील गेलेली असतील असे एक आपल्याला अभिवचन दिलं, विकास कामांची हमी दिली. त्यानिमित्ताने मी आपणाला आवर्जून विनंती करेन की मी आवर्जून सांगतो की अधिकारी किंवा पदाधिकारी हे त्या त्या काळापुरते त्या खुर्चीवर असतात. कोणी अधिकारी एका जागेवर आयुष्यभर सर्व्हिस करत नाही किंवा कोणीही पदाधिकारी जरी सरपंच असेल किंवा मुख्यमंत्रीपर्यंत जरी गेला तरी तो आयुष्यभर त्या खुर्चीवर नसतोय. एक हे माध्यम असते आपल्याला त्या खुर्चीवर बसण्याचं किंवा त्या ठिकाणी काम करण्याचं की आपल्या काळात झालेलं काम हे ऐतिहासिक असते. म्हणजे आज जरी आपण ज्या बिल्डिंगमध्ये बसलेलो आहोत त्या बिल्डिंगचं उद्घाटन कोणी केलंय कोणाला जर विचारलं तर माझ्या माहितीप्रमाणे एका दुसऱ्याला सांगता येईल.
लोकनेते बाळासाहेब देसाईंच्या हस्ते एकोणीसशे शहात्तरमध्ये या इमारतीचं उद्घाटन झालं माझ्या जन्माच्या वेळी, म्हणजे त्यावेळी. पण तो त्या ठिकाणी लावलेली पाटी आज ऐतिहासिक आहे. माझ्या अपेक्षा मॅडम आपणाकडून एवढीच राहील की आपल्याला जरी सहा महिन्याचा अवधी असेल किंवा त्यापुढं कमी जास्त आणखीन असेल तरी एक ऐतिहासिक काम आपल्या काळात उभं राहावं. की वडूज शहराच्या आपल्या नगरपंचायतीच्या इमारतीचा विषय आहे, प्रस्तावित आहे, बऱ्यापैकी काम गतीनं सुरू आहे. भाऊंच्या मार्गदर्शनाखाली चोवीस बाय सात पाणी योजनेचं काम असेल किंवा रस्त्याचं अंतर्गत असेल, गटारे असतील, कार्यालयाचं कामकाज असेल, बऱ्यापैकी कामं गतीनं सुरू आहेत. फक्त आपण एक पाठपुरावा करून या कामांना गती द्यावी. वडूज शहरातील वाहतुकीची समस्या असेल ते आपल्याला सर्वांना खूप प्रचंड भेडसावते. पुसेगावमध्ये तर लोक इतके वैतागलेत की दोन तास कमीत कमी एक चार चाकी निघत नाही. रात्री मग पुसेगाववरून येताना ट्रॅक्टर नेमका एक पलटी झाला होता सेवागिरी मंदिराजवळ, दोन्ही बाजूला वाहतूक ठप्प झालेली होती. म्हणजे लोक इतके वैतागलेले आहेत. भविष्यात ही परिस्थिती आपल्या वडूज शहरात येऊ शकते. त्यानिमित्त त्यामुळं शहराच्या एका विकासात्मक लौकिकाला बाधा कुठं तर पोचते, वडूजमध्ये नको जायला वाहतूक.
सातारा लातूर राष्ट्रीय महामार्ग हा पुसेगाव नगरीतून गेलेला आहे, परंतु गेली अडीच तीन वर्ष त्या रस्त्याचं काम अर्धवट अवस्थेत असून त्यामुळे वारंवार वाहतुकीची कोंडी पुसेगाव शहरामध्ये होत असून ही वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी पुसेगाव गावठाण हद्दीतील या राष्ट्रीय महामार्गाचं रुंदीकरण होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आवश्यक असणारी जागा शासनानं गरज पडेल तिथं अधिग्रहित करावी. कायद्याचा वापर करून ती जागा ताब्यात घेऊन रस्त्याचं रुंदीकरण करून या पुसेगाव नगरीमधील वाहतूक कोंडीचा आणि या अर्धवट राहिलेल्या राष्ट्रीय महामार्गाचा काम पूर्णत्वास नेऊन जनतेचे होणारे हाल संपुष्टात आणावे.
संपादक धनंजय क्षीरसागर, वडूज, पुसेगाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.